जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने दरवर्षी सप्टेंबर महिन्यात राष्ट्रीय पोषण महाअभियान आयोजित करण्यात येते. यावेळी साबळेवाडी तालुका सातारा येथील गणेश मंदिरात गणेश कन्हेर बीटाच्या वतीने प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी रोहिणी सत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोषण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गटविकास अधिकारी सतीश बुद्धे, आहारतज्ञ मेघा चक्के, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रणाली सातारकर यांनी मार्गदर्शन करतेवेळी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास जलजीवन मिशनचे PD Bhosale, Sameer Shaikh, उपसरपंच विनय कडव, अरुण कारंडे, सौ वैशाली बडदरे, ग्रामसेवक अमोल खाडे, रोहिणी पवार, माधवी गुजर, अश्विनी कुंभार, वर्षा दळवी, श्रीमती सूर्यवंशी उपस्थित होत्या. या प्रसंगी आरोग्याच्या सप्तपदी, गरोदर महिलांचे ओटीभरण, बालकास अन्नप्राशन, पोषण विषयक प्रतिज्ञा आदी उपक्रम उत्साहात पार पडले. कार्यक्रमावेळी पोषक घटकांचे प्रदर्शन भरून सही पोषण देश रोशन सेल्फी पॉईंट उभारण्यात आला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वनिता बोधले व प्रास्ताविक अनुराधा चांगण यांनी केले. अंगणवाडी सेविका कल्पना मोरे यांनी पोषणविषयक प्रतिज्ञा घेतली. आभार सौ सुनीता गोगावले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कन्हेर बीटातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी परिश्रम घेतले. बाळू मोरे, Aaghat News Maharashtra, सातारा.
पूर्ण क्षमता प्राप्त करतील. पूर्ण क्षमता प्राप्त करतील. हीच माझी प्रतिज्ञा आहे. हीच माझी प्रतिज्ञा आहे. सही पोषण सही देश रोशन. सही पोषण देश रोशन. सही पोषण देश रोशन. सही पोषण देश रोशन.
पोषणाचं प्रमाण हे जे कमी होत आहे आपल्या बालकांमध्ये, त्याच्यामध्ये ICDS मार्फत जे विविध उपक्रम राबवले जातात. त्याच्यापूर्वी आपण VCDC घ्यायचो, त्याचबरोबर काही वेळा आपण त्या बालकांना तालुक्याला आपण ठेवून घेऊन त्यांचं वजन वाढण्याचा प्रयत्न करायचो. त्याचबरोबर आपल्या अंगणवाडी सेविकांमार्फत गरोदर माता, स्तनदा माता, त्याचबरोबर 0 ते 6 बालकं, ह्या सगळ्यांबाबत जे वेगवेगळे उपाय आपण केले, लसीकरण असेल, पूर्व प्राथमिक शिक्षण असेल किंवा पोषण.